स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत महावितरण कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा धडकण्याआधीच महावितरण अधिकारी यांनी वेळ मागितली असता एकतीस जुलैचा अल्टिमेटम देण्यात आलाय. एक ऑगस्टपासून साखळी उपोषण सुरू करू आणि त्याही नंतर सुधारणा होत नसेल तर पंधरा ऑगस्ट रोजी यापेक्षा मोठं आंदोलन उभारू असं आवाहन जन आक्रोश मोर्चाच्या वतीनं ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी महावितरण अधिकारी यांना केलंय. दरम्यान विविध मागण्यांसाठी भर पावसात निघालेल्या या जन आक्रोश आंदोलनात वृद्ध, तरुण, डॉक्टर, वकील, महिला आणि सर्वसामान्य घटक रस्त्यावर उतरला असल्याचं चित्र होतं. कर्जत तालुक्यात विजेच्या विविध समस्यांबाबत नागरिक हैराण होते. तालुक्यात विजेचा खेळखंडोबा आणि त्यात महावितरण कंपनीचा भोंगळ कारभार यामुळे जनमानसातील ही चळवळ उभी राहत नो सर्व्हिस नो बिल म्हणत यातून जनआक्रोश निर्माण झाला होता. याला सोशल मीडियावर आवाहन करत आज शनिवार दिनांक वीस जुलै रोजी ॲडव्होकेट कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत विद्युत महावितरण कार्यालयावर मूक मोर्चाच्या माध्यमातून धडक मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये सर्वसामान्य जनता यासोबतच डॉक्टर, वकील, महिला, वृद्ध, तरुण हे रस्त्यावर दिसून आले. भर पावसात निघालेल्या या सर्वसामान्य जनतेच्या मनात आज विद्युत महावितरणाबाबत असलेली चीड, आक्रोश, राग, संताप असल्याचं दिसून आलं. या मोर्चात अनेकांचा सहभाग तसंच पन्नासहून अधिक संघटनांनी आपला पाठिंबा दिला होता. राजकीय पुढारीही यात सहभागी झाले होते. दरम्यान मोर्चाच्या शिष्टमंडळाच्या वतीनं कर्जत महावितरण उपस्थित अधिकारी आर बी माने आणि उपकार्यकारी अभियंता प्रकाश देवके यांना एक निवेदन देण्यात आलं होतं. यावर अधिकारी वर्गानं सकारात्मक चर्चा करून मुदत मागितली असता एकतीस जुलैचा अल्टिमेटम देण्यात आलाय. तर याही पुढे कंपनीचा भोंगळ कारभार सुरू राहिल्यास साखळी उपोषण करत पंधरा ऑगस्टला मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आलाय.
मी आज मोर्चाला हजर झालेलो आहे की काही वीज संपर्कापणे काही वीज कपात जाते, काही कुठे खांबला पडतो, काही झाडं पडतात, तर त्याच्यापणे दोन दोन दिवस त्या काही लाईट नसते कुठे कुठे. तर त्याच्या संपर्कात मी आज मुलगाव खोंड्यातून, वासरे खोंड्यातून आलेलो आहे. त्याच्यात मी मोर्चात सामील झालो.
कर्जत संघर्ष समितीने जे तालुक्याच्या लोकांनी इलेक्ट्रिसिटीचा एम एस सी बीच्या भोंगळ कारभाराविरुद्ध आवाज उठवलेला आहे. असं अत्यंत म्हणजे लोक वैतागलेली आहेत आणि खरोखर इतक्या लोकांना त्रास होतोय की प्रत्येक वेळेला लाईट जाते, नंतर मुलांच्या परीक्षा असतात, अभ्यास असतो आणि हे लोक वैतागले. आजचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते खरोखर म्हणजे अत्यंत हे चांगला कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि लोकांचाही चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे. संघर्ष समिती अख्ख्या तालुक्यात आपली इथे लोक एवढा पाऊस असून हजर झालेली आहेत, ही कौतुक गोष्ट आहे. याचा अर्थ लोकांनी आपली चीड व्यक्त केलेली आहे.
त्यांना जर सेवा देत नसतील तर आपण बिल का भरायचा? आणि मग त्या निमित्ताने गेल्या शनिवारी रविवारी आपल्या शनी मंदिरामध्ये एक बैठक झाली का तालुक्यातल्या सर्व स्तरातून लोक त्या बैठकीला आली. आल्यानंतर शेवटी सर्वांशी विचार विनिमय करून एक भूमिका आली तिथे का आपण टोकाचा निर्णय घेण्यापेक्षा आपण लोकशाहीमध्ये राहतोय, महावितरण सुद्धा आपलंय, आपल्या पैशातून ते चालतंय, मग डायरेक्टली टोकाचे निर्णय घेण्यापेक्षा आपण टप्प्याटप्प्याने ते आंदोलन केलं तर बरं होईल. आणि मग एक निवेदन द्यायचं ठरलं. मग निवेदन शांतपणे आपण जाऊन द्यायचं, त्याच्यापेक्षा मोर्चाच्या स्वरूपात जर दिलं तर लोकांना जनजागृती सुद्धा होईल आणि आपण कशासाठी भांडतोय याच्याबद्दलची सुद्धा माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि मग त्या निमित्ताने सर्वांचा विचार विनिमय करून तीन टप्प्याचं आंदोलन ठरलं. त्यातलं पहिलं आंदोलन हा वीस जुलै आजचा. तर वीस जुलैला काय करायचं, तालुक्यातल्या सर्व स्तरातील.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.